महाराष्ट्रातील 10 सुंदर जिल्ह्यापैकी रायगड जिल्हा हा 10व्या क्रमांकावरती येतो. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर जिल्ह्यापैकी 9व्या क्रमांकावर येतो. 8व्या क्रमांकावरती पालघर जिल्हा येतो. हा मुंबई लगत जिल्हा आहे. प्रतीक गोवा ज्याची प्रसिद्धी आहे तो असा सिंधुदुर्ग जिल्हा 7व्या क्रमांकावरती येतो. 6व्या क्रमांकावरती रत्नागिरी जिल्हा हा येतो. कोकणातील अतिशय सुंदर हा जिल्हा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आम्ही कोल्हापुरी जगात भारी असा 5व्या क्रमांकावरती कोल्हापूर जिल्हा हा येतो. विद्येचे माहेरघर पुणे हा 4थ्या क्रमांकावरती जिल्हा येतो महाराष्ट्रातील सर्वात सुंदर जिल्ह्यांपैकी. सांस्कृतिक जिल्हा नाशिक हा 3ऱ्या क्रमांकावरती येतो. मराठ्यांची राजधानी सातारा जिल्हा हा 2ऱ्या क्रमांकावरती येतो. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्हा हा प्रथम क्रमांकावरती येतो.